शासनाच्या विविध दिवस योजनांच्या माध्यमातून गरजू गोरगरिबांना अनुदान देण्यात येते, मात्र प्रत्यक्षात खऱ्या गरजूंना या अत्यावश्यक योजनेचा लाभ मिळत नसल्याचं वास्तव आहे. शासनाचे अधिकारी आणि ग्रामपंचायत स्तरावरच्या काही लोकप्रतिनिधींच्या मिलीभगत असल्यामुळं ही शक्यता नाकारता येत नाही. जिल्ह्याच्या चांदूरबाजार तालुक्यात देखील हा प्रकार सर्रासपणे सुरू असून नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला. ग्रामीण भागात रमाई योजना, मोदी आवास योजना, शबरी आवास योजनेच्या माध्यमातून शासनातर्फे गरजू गोरगरिबांना घरकुलांसाठी अनुदान देण्यात येते. मात्र यामध्ये अनेक ठिकाणी बोगस अधिकारी आणि ग्रामपंचायत सरपंच यांच्या मिलीभगतीमुळे खऱ्या घरकुल लाभार्थीला घर उपलब्ध होत नाही. त्यामुळं गरीब परिवार बेघर होऊन रस्त्यावर आपला उदरनिर्वाह करतो. हा बोगस कारभार सध्या चांदूर बाजार इथं देखील सुरू आहे. श्रीमंत व्यक्ती हा श्रीमंत होत आहे आणि गरीब मात्र रस्त्यावर येत आहे. ही शोकांतिका सध्या चांदूर बाजार तालुक्यात सुरू आहे. यावर अधिकारी गप्प आहे. या सुरू असलेल्या भोंगळ कारभाराची चौकशी करून योग्य ती कारवाई अधिकारी आणि सरपंचांवर करावी अशी मागणी तालुक्यातील नागरिकांनी केली आहे. तर ग्रामीण भागात शासनातर्फे अनुदानापेक्षा बांधकाम आणि साहित्य खर्च असून कर्जबाजारी होत लाभार्थ्यांना घरकुल बांधावे लागत आहे. त्यामुळं गोरगरिबांच्या घराचं स्वप्न कधी पूर्ण होणार असा प्रश्न चांदूर बाजार तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांकडून उपस्थित केला जातोय.